मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नगबाई नगबाई नगबाई.
कारण काय आहे ते सांगशील का नाही?
अव बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायचं?
कशा कशाची कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ अन भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समद घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅग मध्येच देतात की.
अव तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी अन कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समद्या गटारीत अडकतात, समद्या नाल्या तुडुंब भरतात अन सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
<laughs> अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केली तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा तिनं चारगच चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतं मरण. म्हणून म्हणते,
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का अहो, सरकारनं काढला आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी बातमी वाचली की नाही आत्ता? काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मले आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अर अर अर, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर शुद्धिक नाही वाचलं.
आपण अन पोरं बाळ खाणार काय? ध्यान देऊन ऐका एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लॅ प्लॅस्टिक वापरू नका सरकारनं केलाय कायदा. प्लॅस्टिक वापरू नका सरकारनं केलाय कायदा. सजीवांना वाचवायला केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण अन पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगते तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची अन कागदाची, प्लॅस्टिकची नकोच पिशवी, काळजी घेऊ वसुंधरेची.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा. होत नाही त्याचा निचरा. आर्ततेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा. प्लास्टिक टाळा, प्लास्टिक टाळा, प्लास्टिक टाळा.